नमस्कार, मी डॉक्टर ईशा. डॉक्टर इशाज पॅलेटमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर दातांची निगा आणि आयुर्वेद, डेंटिस्ट्री आणि आयुर्वेद असं काही असेल का? म्हणजे आयुर्वेदामध्ये दंतशास्त्राचं काही वर्णन असेल का? हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं. हां, पण आयुर्वेदामध्ये सुद्धा दाताचा अतिशय अनोखा विचार केलेला आहे. दंतशास्त्र म्हणजे डेंटिस्ट्री ही आयुर्वेदाची जी ब्रांच आहे ती काळाच्या ओघामध्ये लोप पावली, जशी सर्जरी पण लोप पावली. त्याच्यामुळे मग आता आपण आधुनिक पद्धतीने सर्जरी करतो, तसंच आधुनिक पद्धतीने डेंटिस्ट्री ही ब्रांच म्हणजे दाताच्या शस्त्रक्रिया वगैरे केल्या जातात. त्याला माझी काही विरोध किंवा ना नाही, परंतु ज जसं आधुनिक शास्त्रात डेंटिस्ट्री आहे तसं आयुर्वेदात आहे का? तर नक्की आहे. दातांचा विचार हा आयुर्वेदाने केलेलाच आहे. आयुर्वेदात दातांना रुचकास्थी असं म्हटलेलं आहे. तर अस्थि म्हणजे हाडं, तर हाडांचा आणि दातांचा जवळचा संबंध आहे. दातांसाठी कॅल्शियम लागतं, हाडांसाठी पण कॅल्शियम लागतं हे आपल्याला माहिती असेल. त्याच्यामुळे जसा हाडांचा आणि दातांचा संबंध हा दोन्ही शास्त्र मान्य करतं, तसंच आयुर्वेद त्याच्या पलीकडे जाऊन अजून एक स्टेप असं सांगतं की शुक्रसार व्यक्तीचे दात हे खूप सुंदर मोत्यासारखे आणि चांगल्या क्वालिटीचे म्हणजे उत्तम प्रतीचे असतात. तर शुक्रसार व्यक्ती म्हणजे काय की ज्याचा शुक्र धातू चांगला आहे. मग आता शुक्र धातू चांगला म्हणजे मग फक्त पुरुषच त्याच्यामध्ये येतील का? कारण शुक्र म्हणजे आजच्या भाषेमध्ये वीर्य किंवा सिमेन किंवा स्पर्म असं समजलं जातं. परंतु आयुर्वेदामध्ये शुक्र धातू म्हणजे फक्त वीर्य असं नसून तो शुक्र हा स्त्रियांमध्ये सुद्धा असतो. तो शुक्र धातू जो जी रिजनरेशन करणारी गोष्ट म्हणजे शुक्र आयुर्वेदाच्या ग्रंथानुसार. त्याच्यामुळे त्याची फक्त लिमिटेड एवढी व्याख्या नाही आहे, तर त्याची व्याख्या व्यापक आहे की आपल्या शरीरामध्ये नवनिर्मिती कायम चाललेली असते, रिजनरेशन जी आहे ती कायम चाललेली असते पेशींची. तर ती करणारी जी शक्ती आहे ती म्हणजे शुक्र धातू आणि मग त्यामुळे ती सर्व शरीरामध्ये असते आणि ज्यांची ही शक्ती चांगली आहे त्यांचे दात चांगले आहेत. म्हणजेच ज्या स्त्रियांचे किंवा ज्या पुरुषांचे मोत्यासारखे आणि पांढरे शुभ्र आणि चांगल्या क्वालिटीचे दात आहेत ना, त्या पुरुषांचे आणि स्त्रियांचा शुक्र हा धातू खूप चांगला असतो. म्हणजेच जर तुम्हाला दात चांगले करायचे असतील तर शुक्र धातू चांगला करायचा, त्याची चिकित्सा करायची, असा अनोखा विचार आयुर्वेदामध्ये दातांचा सांगितलेला आहे. दातांची काळजी कशी घ्यायची, दातांची निगा कशी राखायची ह्याबद्दल सुद्धा आयुर्वेदाने इतकं सूक्ष्म आणि सुंदर वर्णन केलेलं आहे. त्याची सुरुवात दिनचर्येमधून आयुर्वेदाने केलेली आहे. दिनचर्यात पै पहिल्यांदा सांगताना आयुर्वेद सांगतो की ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठेत, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठावं, म्हणजे पहाटे सकाळी लवकर उठावं जेवढं पॉसिबल आहे तेवढं. आणि त्यानंतर जो काही मला तुमचं शौच वगैरे झाल्यानंतर पहिले काय करावं, तर दंतधावन करावं. दंतधावन म्हणजे काय की दात घासावे. आता लहान मुलांना आपण सांगतो दात घासा म्हणून, पण मोठ्या माणसांना दात घासा असं सांगण्याची वेळ आयुर्वेद ग्रंथकर्त्यांना का आली, तर त्याच्यामागे कारण आहे की दात घासण्याचे फायदे, दात घासण्यासाठी काय काय वापरावे, कुठल्या कुठल्या वनस्पती वापराव्या, याचं सुंदर वर्णन हे शास्त्रामध्ये केलेलं आहे. ते सांगतात की दंतधावन कशाने करावं, कुठल्या वनस्पतींच्या काष्ठाने करावं, तर वटासनार्क खदीर करंज करवीरकम सर्जारी मेदापमार्ग मालती ककुभोद्भवम तिक्तकषाय कटुकम मूलमन्यदपिदृशम. म्हणजे अशा वनस्पतींची लिस्ट त्यांनी दिलेली आहे की जे तुमचे मसुडे, ज्याला आपण म्हणतो ना गम्स, स्ट्रॉंग करतात, दात हे स्ट्रॉंग करतात, तुमचे हिरड्या मजबूत बनवतात. तर त्या कुठल्या कुठल्या आहेत, तर वड, अर्क, आसाणा, खदीर, करवीर, करंज, करंज नावाची वनस्पती, नंतर निंब आहे ह्याच्यामध्ये, पुन्हा ककुभ आहे, मालती आहे, सर्ज आहे, अपामार्ग आहे. तर ह्या सगळ्या वनस्पती ज्या आहेत त्या दातांचं आरोग्य टिकवतात, दातांना चांगलं बनवतात. आणि त्या क कशा असाव्यात, म्हणजे दात घासण्यासाठी ज्या औषधी वनस्पती वापरायच्या त्या कुठल्या चवीच्या असाव्यात, तर सांगितलंय स्पष्टपणे की त्या कडू आणि तुरट आणि तिखट चवीच्या असाव्यात. आणि आजकाल आपण ज्या पेस्ट वापरतोय त्या सगळ्या कशा आहेत, गोड चवीच्या आहेत. आणि गोड चवीच्या पेस्ट वापरून आपण काय म्हणतो, कॅव्हिटीज नाही झाल्या पाहिजेत किंवा कॅव्हिटीज होणार नाहीत. हे सत्य असेल का सांगा बरं? जेव्हा तुम्ही तुरट किंवा कडू असा रस जेव्हा चव चव जेव्हा वापरतात, म्हणजे अशा चवीची औषधी वनस्पती वापरतात, तेव्हा त्या मुखातला म्हणजे त्या तोंडामधला जो काही कफ आहे, चिकटा आहे, घाण आहे, दुर्गंध आहे, ती नष्ट होते. आणि ती जेव्हा नष्ट होते तेव्हा तिथे कृमी वाढत नाही. जेव्हा तुम्ही गोड-गोड टूथपेस्ट वापरणार तेव्हा ते कृमी जे आहेत, जर्म्स जे आहेत ते तिथे अट्रॅक्ट होणार, तिथे बॅक्टेरिया लॉज होणार आणि मग तिथे कॅव्हिटीज फॉर्म होणार, ज्याला आपण दात किडणं म्हणतो किंवा कीड दाताची म्हणतो साध्या भाषेमध्ये. तर ते होणार की नाही? होणारच. म्हणजे विचार करा, दात चमकवण्यासाठी आपण काय वापरतोय त्या टूथपेस्टमध्ये? फ्लोराइड्स, टायटॅनियम डायऑक्साइड्स, नंतर पॅराबेन्स, सल्फेट्स सल्फेट्स, पुन्हा ग्लिसरीन, म्हणजे असे केमिकल्सयुक्त असलेली टूथपेस्ट आपण वापरतो आणि मग आपण एक्सपेक्ट करतो की आपल्या दातांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. हे सगळे तुमच्या फ्लोराइड्स विशेषतः दातांना ठिसूळ बनवतात, ते लवकर दात तुमचे झिजायला लागतात. त्याचप्रमाणे त्याचे जे काही साईड इफेक्ट आहेत त्याच्यामध्ये हे शोषले जातात तुमच्या लाळेतून आतमध्ये आणि मग आपल्याला वाटतं की माझे दात चांगले का राहत नाही मी इतक्या चांगल्या गोष्टी वापरून सुद्धा. तर त्याचं कारण आहे की आपली भारतातली जी सुंदर परंपरा होती ना दंतधावनाची, की आपल्याकडे नीमचं दातून वापरायचे, म्हणजे कडुनिंबाच्या फांद्या ज्या असतात त्याचं दातून बनवायचे आणि ते अजूनसुद्धा गावखेड्यांमध्ये तसं वापरलं जातं दात धुण्यासाठी. दंतमंजन ही जी आपली सोन्यासारखी परंपरा आहे ती कुठेतरी पाश्चात्यांच्या प्रभावामुळे, आक्रमणामुळे म्हणा ती मागे पडली. घरोघरी टूथपेस्ट आल्या आणि दातून गायब झाले आणि मग दातांच्या समस्या ह्या तेव्हापासून वाढल्यात का? विचार करा. मी तुम्हाला एक प्रसंग सांगते घडलेला, की वर्ल्ड ऑर्डर कशी चेंज होतीये बघा. हां, काही वर्षांपूर्वी आम्ही युरोपमध्ये असताना मी एकदा बाहेर आम्ही म्हणजे मार्केट, सुपर मार्केटमध्ये मी गेले होते काही सामान आणण्यासाठी. तर मला तिथे एक वस्तू दिसली, त्याच्यावर लिहिलं होतं की नीम टूथ स्ट्रेंथनिंग नीम स्टिक्स असं लिहिलं होतं. म्हणजे नीम, थोडक्यात काय की नीम के दातून अशा चार काड्या होत्या. म्हणजे आपल्या कडुनिंबाच्या ज्या फांद्या असतात ना त्याच्या चार काड्या त्या सोलून त्याचं जे दातून बनवतात ते होतं त्याच्यामध्ये. आणि त्या काड्या मग तिथे विकायला ठेवल्या होत्या छानसं पॅकिंग करून आणि त्याची प्राईस होती चार युरो. तेव्हा मला आश्चर्य वाटलं आणि हसूसुद्धा आलं की ज्या काड्या माझ्या भारतामध्ये अशा रस्त्या रस्त्यात गल्ली गल्लीमध्ये पडलेल्या असतात, आपण लक्षही देत नाही, त्या काड्या इथे विदेशामध्ये औषधी म्हणून चार युरोला, म्हणजे त्यावेळेसच्या करन्सीप्रमाणे ते साधारण साडेतीनशे रुपये वगैरे होत होते. तर मला आश्चर्य वाटलं की जे आपल्याकडे फुकटात मिळतं तिथे साडेतीनशे रुपयाला चार काड्या विकता आहेत आणि हे लोकं घेत आहेत. तर तेव्हा आनंदसुद्धा झाला की आपला आयुर्वेद आज इथपर्यंत, त्यातल्या औषधी वनस्पती इथपर्यंत पोचल्या आहेत. सांगण्याचा मुद्दा हाच की आयुर्वेदामध्ये अशा प्रकारे दातांचा सुद्धा विचार केला, दातांची निगा कशी राखावी याचाही विचार केलेला आहे. जिव्हा निर्लेखन असा उप उल्लेख आहे. याचा अर्थ काय होतो, जिव्हा म्हणजे जीभ आणि निर्लेखन म्हणजे ती खरवडून स्वच्छ करणे, म्हणजे ज्याला आपण आज म्हणतो की टंग क्लीनरने टंग म्हणजे जीभ जी आहे ती स्वच्छ केली पाहिजे. तर त्याचा उल्लेख करताना आयुर्वेद शास्त्र सांगतं, म्हणजे सुश्रुताचार्य आमचे सांगतात की ते जिव्हा निर्लेखन यंत्र कसं बनवावं. आपल्याला वाटेल की जिव्हा निर्लेखन म्हणजे टंग क्लीनर हे फक्त आत्ता शोधलेलं, आधुनिक शास्त्राने शोधलेलं यंत्र आहे. नाही, आमचे ग्रंथकर्ते सांगतात की ते जिव्हा निर्लेखनम कुर्यात रौप्यम सौवर्णम वार्क्षमेव वा, म्हणजे हे जे टंग क्लीनर आहे हे यंत्र कसं बनवावं, तर हे रुपे म्हणजे सो सोन्याचं, चांदी हे धातू वापरून त्याच्यामध्ये लाकूड घालून, म्हणजे अशा प्रकारे लाकडाचं किंवा सोन्या चांदीच्या धातूंचं हे जिव्हा निर्लेखन यंत्र बनवावं. म्हणजे बघा आमच्या वैदिक काळातली समृद्धी. आजकाल बिलियनियरच्या घरामध्ये सुद्धा टंग क्लीनर कदाचित सोन्या चांदीचं आपल्याला सापडणार नाही. तर असो, जे काही टंग क्लीनर आपल्या घरामध्ये असेल त्याच्याने आपण जिव्हासुद्धा म्हणजे जीभसुद्धा साफ केली पाहिजे. त्याचे पण खूप सारे फायदे आहेत. त्याच्याने तोंडाला चव न लागणे म्हणजे अरुची ज्याला म्हणतो ती नष्ट होते, म्हणजे तोंडाला चव येते.
तोंड सा साफ होतं, चिकटा निघून जातो, मुख जे आहे ते विशुद्ध होतं, म्हणजे शुद्ध होतं. तर माझ्या प्रॅक्टिसमध्ये मग मी दातांसाठी कुठलं औषध वापरते, तर मी कायम रेकमेंड करते, माझ्या पेशंट्सना कायम देत असते, आपलं आयुडेंट नावाचं हे औषध आहे. हे मी कायम रेकमेंड करते. हे खूप सुंदर आहे. वरती ज्या मी मगाशी मी ज्या वनस्पती सांगितल्या त्यांचे अर्क ह्याच्यामध्ये आहेत. त्याचबरोबर सैंधव आहे, कृष्णबळ आहे, क सिंकापूर काथ आहे, आपलं भीमसेनी कापूर आहे. अशा औषधी युनिक वनस्पतींनी बनलेलं हे आयुडेंट औषध मी कायम पेशंटना सांगते की तुम्ही हे तुमच्या रेग्युलर टूथपेस्टला सुद्धा रिप्लेस करू शकतात. कसं वापरायचं हे, तर छोट थोडंसं आयुडेंट हातावर घ्यायचं, ब्रशनी ते पूर्ण तुमच्या हिरड्यांना आणि दातांना पूर्णपणे लावायचं, थोड्या वेळ लावून तसंच ठेवायचं, कारण हे औषध आहे त्याच्यामुळे ती त्याचा तिथे परिणाम झाला पाहिजे. तर हे लावून तसंच ठेवायचं, तोंडामध्ये धरून ठेवायचं, ते जितका वेळ तुम्हाला धरून ठेवता येईल तितक्या वेळ ते म्हणजे लाळ सुटते सगळी, जेवढी तुम्हाला ती लाळ धरून ठेवता येईल तेवढं, आणि नंतर सगळं ते थुंकून द्यायचं. त्यामुळे सगळा चिकटा निघून जातो, तोंड जे आहे ते स्वच्छ होतं आणि पुन्हा त्याच औषधाने तुम्ही पूर्णपणे तुमचं परत ब्रश करून स्वच्छ दात वगैरे घासू शकतात आणि चूळ भरून तोंड जे आहे ते नेहमीप्रमाणे आपण जसं तुम्ही ब्रश करतात तसं स्वच्छ करायचं. ह्याचे फायदे काय काय होतात, तर अशाच प्रकारे जसं मी म्हटलं की कडू तुरट चवीची औषधं, तिखट चवीची औषधं ह्याच्यामध्ये आहेत, त्याच्यामुळे गोड जे गोड टूथपेस्टनी होणारे जे साईड इफेक्ट आहेत ना ते पहिले तर होणार नाहीत. तुमच्या दातांचं आरोग्य चांगलं राहील, हिरड्या मजबूत होतील, मग कॅव्हिटीज होणार नाहीत, झालेल्या असतील तर त्यातल्या वेदना कमी होतील. पण आता खूपच डीप रूट कॅव्हिटी झाली असेल, अगदी सडला असेल दात, तर तुम्हाला तो जाऊन काढूनच घ्यावा लागेल. पण लहान लहान मुलांमध्ये आजकाल रूट कॅनल करावं लागतं का? तुम्ही गोड गोड टूथपेस्ट देतायत त्यांना, ह्याची सवय लावा. त्याच्याने त्यांना त्यांचं आरोग्य लहानपणापासूनच त्यांच्या दाताच दातांचं आरोग्य चांगलं राहील. मी त्याच्या ह्या आयुडेंटच्या बाबतीत घडलेला एक छोटासा किस्सा सांगते हां. माझ्याकडे पंधरा वर्षांपूर्वी जेव्हा मी नुकतीच जेव्हा प्रॅक्टिस सुरू केली होती ना, तेव्हा एकदा रात्रीच्या वेळेस एकदम उशिरा असं आमच्या शेजारच्या बंगल्यातल्या एक काकू आल्या एकदम की मला आता खूप दात दुखतायत, मला तू काहीतरी दे म्हणून. मी म्हटलं ठीक आहे, पेनकिलर आहे माझ्या घरात, ती देऊ का? नाही नको नको म्हणजे पेनकिलर तर माझ्याकडे, पण मला ते पेनकिलर घेतली की ॲसिडिटी होते, त्याची ॲलर्जिक रिॲक्शन असते काही काहींना पेनकिलरची पण, तर त्यांना तशी होती. त्यामुळे मला पेनकिलरने अजून जास्त त्रास होईल, ॲसिडिटी उलट्या होऊन तो वेगळाच त्रास सुरू होईल, त्याच्यामुळे मी ते घेऊ शकत नाही. तुम्हाला तुझं काहीतरी आयुर्वेदिक असेल तर मला दे. तर मी म्हटले ठीक आहे, माझ्याकडे हे आता औषध आहे, मी तुम्हाला देते. मी त्यांना ते दिलं. त्यांनी ते रात्रभर न-, नंतर त्या घेऊन गेल्या. नंतर दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटे म्हणजे लवकरच आल्या, सकाळी एकदम अर्ली मॉर्निंग त्या आल्या. तर मला असं वाटलं की आता यांना काय रात्री झोप लागलेली दिसत नाही एवढ्या पहाटे आल्या म्हटल्यानंतर, त्यांना तर वेदना कमी झाल्या नसतील तर विचारायला असते पुन्हा. मग अ, त्या मला येऊन सांगितलं, अगं तू काय औषध दिलं मला, मला इतका चांगला फरक पडला की मला रात्रभर झोप लागली, वेदना कमी झाल्या, त्यामुळे तुझ्या आयुर्वेदिक औषधांनी काम केलं बघ, मला पेनकिलर घ्यायची रात्रभर तरी मा-, गरज पडली नाही. म्हणजे ती रात्र तरी त्यांची निघून गेली बिना पेनकिलर घेता. तर सांगण्याचा मुद्दा असा की त्या एका प्रसंगानंतर माझा विश्वास आयुर्वेद शास्त्रावरचा दृढ झाला, कारण प्रॅक्टिस नवीन असते तेव्हा आपल्यालाही अ, शंका असते की खरंच हे काम कसं करेल किंवा काय. आणि त्यानंतर आयुर्डेंटचा हा जो प्रवास सुरू झाला तो सुरूच झाला. तर त्याचे असे छान रिझल्ट्स आपल्याला मिळतात. जेव्हा खूप जास्त दात सडलेले असतात, जसं मी म्हटलं खूप जास्त कॅव्हिटीज डीप रुटेड झालेल्या असतात, त्यावेळेस तुम्हाला अर्थातच व्यवस्थित दाखवून कन्सल्ट करूनच ट्रीटमेंट केली पाहिजे. परंतु रोजच्या दातांची निगा राखण्यासाठी जर तुम्ही अ, हे वापरायला सुरुवात केली तर मात्र दातांचं आरोग्य जास्त चांगलं राहायला मदत होईल. दातांच्या आरोग्याचा संबंध हा पोटातून सुद्धा असतो, त्यामुळे पोटातून सुद्धा काही औषध देता येतात. कारण काय होतं की बऱ्याच वेळा ऑब्झर्व केलंय प्रॅक्टिसमध्ये की ज्यांच्यामध्ये हायपर ॲसिडिटी असते ना, अशा लोकांमध्ये करोजिव्ह ॲक्शन ही फास्ट होते, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की झीज होणं आणि दात लवकर खराब होतात अशा लोकांचे. त्याच्यामुळे ॲसिडिटी ट्रीट करणं, पित्त अ, न होणं, उष्णता शरीरातली कमी करणं किंवा पोट चांगलं करणं, पोट साफ नीट न होणं, ह्या सगळ्यांचा संबंध शेवटी दातांशी सुद्धा आहे. तर अशा प्रकारे दातांचा, दातांची निगा आणि आरोग्य ह्याचा आयुर्वेदाने परिपूर्ण विचार केलेला आहे. तर अशी शास्त्रशुद्ध माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. मी आत्ता जे तुम्हाला औषध सांगितलं ते तुम्हाला कुठे मिळेल, तर मी जी आत्ता खाली स्क्रीनवर जे काही तुम्हाला नंबर स्क्रोल होतोय तिथे तुम्ही ऑर्डर करू शकतात किंवा आपली वेबसाईट आहे W W W dot doctor Isha's palette dot com, त्यावर सुद्धा तुम्ही, अ, जाऊन तिथून सुद्धा ही ऑर्डर प्लेस करू शकतात. व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही शास्त्रशुद्ध माहिती पोहोचेल आणि त्याचा त्यांना फायदा होईल. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.